नमस्कार, जय शिवराय, जय श्रीराम. मंडळींनो, आपण बघू शकता की पाडळी पंचक्रोशीमध्ये गेल्या एका तासामध्ये कमीत कमी तीस ते चाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि परत एकदा शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला पीक हे अ, निसर्गाने हिरावून घेतलेलं आहे.
जास्त.
गेल्या एका तासामध्ये एवढा पाऊस झाला, गावातल्या गल्ल्यासुद्धा पॅक झालेल्या या ठिकाणी. आणि जी आमची पैनगंगा नदी आहे, मी एकदा सांगू शकतो, कृषी एकदा दाखव, ही दुथडी भरून वाहते. म्हणजे गावाजवळचे जेवढे शेत आहे ते सर्वपणे पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेले आहे. आणि या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो की कृषी सेवक असो, ग्रामसेवक असो आणि या ठिकाणचे आमदार असो, यांना तातडीची विनंती आहे की या ठिकाणी तातडीचे पंचनामे झाले पाहिजे, कारण की शेतकऱ्यांचं अतोनात म्हणजे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे.
तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेब, तहसील ऑफिस,
तरी मी या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं अ, विनंती आहे माझी प्रशासनाला की ताबडतोब या ठिकाणी प्रशासनिक अधिकारी आले पाहिजे आणि हे जेवढं पण नदीकाठची शेत आहे यांचा पंचनामा झाले पाहिजे. पाणी तर तसं वरच्या साईडला पण भरपूर आहे, पण अतोनात जे नुकसान आहे हे या ठिकाणी अ, नदीकाठच्या गा शेतांना झालेलं आहे.
पूर्ण पूर्ण गावचंच. पुढून दाखव ना, पुढून व्हिडिओ दाखव पाण्याचा असा त्यातून दाखव पलीकडून.
काही नाही हो.
चालू आहे.
ते गाण्याची घाटाखाली दारूची गाडी आली ती तिकडे पाणी नाही का आपण
हा.
या वाड्याला कमरेचं पाणी आज पाणी
जास्त आहे.
आपल्या वाड्याला पाणी आणलं.
ते पाणी तिकडे उघडं होतं. खालच्या पुलावर गेल ना, खालच्या पुलावर.